नमस्कार मंडळी, Ajinkya Maharashtra News मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिरूर येथील तृप्ती फिल्म प्रोडक्शनचे लेखक, निर्माता, दिग्दर्शक राऊत सर यांच्याशी आपण चर्चा करतोय. या ठिकाणी बरेच त्यांचे प्रोजेक्ट महाराष्ट्राला ते देत असतात आणि या प्रोजेक्ट मार्फत एक वेगळा संदेश ते संपूर्ण महाराष्ट्राला देत असतात, कारण ही काळाची गरज आहे. विरकुटलेला हा समाज आहे आपला, परंतु असं सांगितलं तर लक्षात येत नाही, पण एक कलेच्या माध्यमातून लोकांपर्यंत एक चांगल्या प्रकारे संदेश ते देत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्ते नमस्ते.
काय बोलाल तुम्ही, एक चांगलं काम या कलेच्या माध्यमातून करत आहात?
तृप्ती फिल्म प्रोडक्शनची स्थापना मी खऱ्या अर्थाने 2021ला केली आणि नवोदित कलाकार यांना प्लॅटफॉर्म जो मिळत नाही तो देण्याचा मी माझा प्रयत्न राहतो. या प्रोडक्शनच्या माध्यमातून मी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातून आपल्या प्रोडक्शनला जे कलाकार येतात, ज्यांना प्लॅटफॉर्मच नाही, अशा कलाकारांना मी विदाऊट ऑडिशनचं काम देतो.
वा छान. बघा, म्हणजे आज कला क्षेत्रामध्ये असे बरेच कलाकार आहेत की ज्यांना चांगला प्लॅटफॉर्म मिळत नाही, तर रामदास राऊत सर आपल्या तृप्ती फिल्म प्रोडक्शन मधून एक कलावंतांना प्लॅटफॉर्म देण्याचं सुद्धा काम करत आहेत. हे खरंच काम आगळं वेगळं आहे. नक्कीच या आज एक नवीन निर्मिती होते आहे. काय त्या प्रोजेक्टचं नाव?
आजचा आमचा जो प्रोजेक्ट आहे नादच खुळा.
नादच खुळा. काय एक छोटस काय संदेश तुम्ही देणार आहात?
यामध्ये नादच खुळा आहे जो माझा कंटेंट आहे, हे आपण जे करतोय, तर याच्यामध्ये तमाशा कला ही जी लोप पावत चाललेली आहे, तर ती ऊर्जित अवस्था आणण्यासाठी ग्रामीण भागातून त्या तमाशा कलावंतांना किती अर्थसहाय्य दिलं जातं आणि आपुलकीने आणि प्रेमाने ते दाखवण्याचा मी ते छोटासा प्रयत्न केलेला आहे.
वा छान. बघा, म्हणजे किती चांगल्या प्रकारे जे आजचे जे लोक कलावंत आहे, खरं तर लोक कलावंत हे विरघळत चाललेली कला आहे, परंतु त्याला सुद्धा जिवंत ठेवण्यासाठी एक सामाजिक संदेश नाद खुळा या तृप्ती फिल्म प्रोडक्शन मधून आपल्याला पाहायला मिळेल, तो तुम्ही नक्कीच पहा. या ठिकाणी आहेत दिग्गज कलाकार आमचे गुरुवर्य सिनेमाचे दिग्दर्शक चंद्रकांत लोंढे तथा एल चंद्रा यांच्याशी आपण दोन शब्द बोलूयात. सर, तुम्ही सुद्धा या चित्रपटामध्ये काम करत आहात, काय वाटतं तुम्हाला?
तृप्ती फिल्म प्रोडक्शनचे सर्वे सर्व आदरणीय राऊत सर हे नेहमीच संपूर्ण महाराष्ट्रातील कलावंताला, तळागाळातील कलावंताला नो ऑडिशन देतात, डायरेक्ट चान्स देतात. त्यामध्ये काहीतरी हुनर असतो आणि तो हुनर दाखवायला जे प्लॅटफॉर्म लागत असतो तो प्लॅटफॉर्म उपलब्ध करून द्यायचं काम राऊत सर करत असतात. आणि त्यांनी आतापर्यंत हजारो कलाकारांना असा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय. हास्याचा धिंगाणा असू द्या किंवा वेबसिरीज असू द्या, गुंठा मंत्री असू द्या, त्यांचे अनेक प्रोजेक्ट आहेत. म्हणजे तृप्ती फिल्म प्रोडक्शन जर तुम्ही टाकलं तर एका मिनिटामध्ये अनेक प्रोजेक्ट त्यांचे तुम्हाला मोबाईलवरती किंवा या चॅनलवरती, युट्यूब चॅनलवरती बघायला मिळतात. माझ्याकडून तृप्ती फिल्म प्रोडक्शनचे सर्व सर्व आदरणीय राऊत सर व सर्व टीमला व येणाऱ्या भावी कलावंतांना सुद्धा माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि या आजचा जो नादच खुळा या चित्रपटामध्ये आता भूमिका सांगणार नाही, प्रत्यक्ष पडद्यावर बघण्याची ती माझी आहे. अतिशय महत्वाच्या भूमिकेमध्ये मी दिसणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद. तर अजिंक्य महाराष्ट्र न्यूज मी अंकुश सवालक थेट शिरूरवरून. धन्यवाद.
नमस्कार.